Thank you, thank you. म्हणजे नुसतं कोकण, कोकणचा राजा मंडळ नाही, कोकणचा किनारा नाही, आमचा डीजेवाला पण तो पण तसाच आहे. त्याला एकदा सांगितलं ना की कोकणवाले येणार, मग तो कोकणचं गाणं वाजवतो. पण कदापि त्याला पण माझी आदत लागली काय माहीत नाही, पण जोडीलाच असतो नेहमी. तर ते पण येणार गोवा सॉन्ग, कोकणचा किनारा दाखवा, ते पण सॉन्ग डीजे सुमित आमचे आहेतच रेडी. चला हरिओम सपोर्ट करा, त्याने तुम्हाला सपोर्ट केला. येस, थांबलेले आहे, thank you.
Jivdani माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, साई बाबा की, जागेवाले की, हर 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 हर.
चक्री आहे, हा चक्री असल्या कारणामुळे सर्वांनी जवळ या. चला कोकणचा राजा पथकाचे सर्व जवळ या. ही चक्री आहे, हे चक्री वादळ नाही पण कोकणचा चक्री आहे. म्हणजे कोकणामध्ये नेहमी चक्री वादळ तर आपण पाहिलेलंच आहे, पण आता हे चक्री कसं फिरणार आहेत तेही आपण पाहणार आहोत. कोकण किनारा गोविंदा पथक घासकोपरी यांच्या वतीनं सादरीकरण केलं जात आहे. 5 थराची चक्री सलामी ते मात्र देणार आहेत. कॅमेरे ऑन झाले आहेत, टीव्ही ऑन ठेवा, टीव्हीला पण ऑनच सध्या सुरू आहे सर्व काही. मेहनत खूप चांगली आहे, जिद्द खूप चांगली आहे, प्रयत्न खूप चांगले आहेत. यशस्वी सध्या तो उठतोय. पाचव्या थरासाठी प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत. आपण पाहू शकतात पुन्हा एकदा. लहान चिमुकलाय, लहान चिमुकलाय, खूप चांगला चढलाय. आता ही खरी मजा आहे. टाळ्यांचा गजर थांबता कामा नये. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आवाज आला पाहिजे. चक्री.
हे पहा, हा आत्मविश्वास, हा निडरपणा, ही जबाबदारी, हे कौशल्य हे दाखवत असताना पुन्हा एकदा गोविंदा पथकाचं नाव आहे कोकण किनारा गोविंदा पथक घासकोपरी. सर्व बाजूने सलामी देतात, सर्व बाजूने सांगतायत हम किसी से कम नाही, हे मैदानामध्ये दाखवून देण्याचा प्रयत्न करतायत. आणि 5 थराची यशस्वी चक्री सलामी झालेली आहे. सावकाश कंट्रोल करा, खूप चांगलं मारलेलं आहे. तुमच्यासाठी सॉन्ग तर रेडी आहेतच, पण अगदी सावकाश, अगदी सावकाश खाली यायचं आहे. कोकण किनारा गोविंदा पथकाच्या वतीनं शिवनेरी मित्र मंडळ कोकणचा राजा या दहीहंडी उत्सव सराव शिबिरामध्ये ही 5 थराची चक्री सलामी या ठिकाणी सादरीकरण.